मित्रांनो नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा 10 एकरचा माती प्लॉट पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीज ह्या चॅनलच्या माध्यमातून सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट हे मिळणार आहेत. तर मित्रांनो, चला आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात आपण एक साखरपा या बाजारपेठेजवळ असणाऱ्या प्लॉटबद्दल माहिती घेणार आहोत. आजचा आपला हा प्लॉट रत्नागिरी नागपूर समृद्धी महामार्गापासून फक्त 4 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. पूर्ण डांबरी रस्ता टच असलेला आजचा आपला प्लॉट, ज्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी 3.75 एकरची पूर्णच्या पूर्ण भातशेती आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहे. पूर्ण मातीचा, पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेला आजचा आपला प्लॉट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून जर तुम्ही कोल्हापूरचा विचार केला तर आपल्या ह्या प्लॉटपासून कोल्हापूर फक्त 85 ते 90 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजे कनेक्टिव्हिटी जबरदस्त असलेला आजचा आपला हा प्लॉट तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून साखरपा ही या पंचक्रोशीची मोठी बाजारपेठ तुम्हाला या ठिकाणी, म्हणजेच जी रत्नागिरी कोल्हापूर ह्या मेन नॅशनल हायवेला, नागपूर हायवेला जी बाजारपेठ आहे ती आपल्या प्लॉटपासून फक्त 4 किलोमीटरच्या अंतरावरती आहे, जिथे तुम्हाला सर्व शैक्षणिक सुविधा असतील, इंग्लिश मिडियम असतील, कॉलेजेस असतील, सिनियर कॉलेज असेल, या ठिकाणी तुम्हाला वैद्यकीय सुविधा असतील, मोठी बाजारपेठ असेल जिथे आठवडा बाजार आहे, हे सर्व तुम्हाला या ठिकाणी 4 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी मिळून जाते. आजच्या आपल्या प्लॉटला पूर्णच्या पूर्ण वाडी वस्ती या ठिकाणी टच आहे. आजूबाजूला पूर्णच्या पूर्ण वाडी वस्ती आहे. या ठिकाणी या गावात धरण असल्यामुळे, साखरपा गावामध्ये धरण असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला या प्लॉटमध्ये भरपूर असं पाणी मिळणार आहे. तुम्ही पाहता समोर या ठिकाणी वस्ती आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला या ठिकाणी थोडाफार हा प्लॉट डोंगरी भाग तर अर्धा प्लॉट हा तुम्हाला टेबल प्लॉट या ठिकाणी मिळणार आहे. डोंगरी भाग जो आहे त्यामध्ये तुम्ही या ठिकाणी JCBच्या सहाय्याने या ठिकाणी काजू आंबा लागवड ही सहजरित्या करू शकता. म्हणजे मोठा छोटा टेकडी टाईप हा डोंगर असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही स्टेप बाय स्टेप असं प्लॉटिंग करून या ठिकाणी तुम्ही काजू आंबा लागवड ही करू शकता. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला या ठिकाणी 80 ते 100 काजूची कलमे ह्या प्लॉटमध्ये मिळणार आहे. तसेच एक 20 ते 25 हापूसची झाडे आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहेत. तसेच काही छोट्या प्रकारची सागवानची झाडंही तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहेत. समोर पाहता हा पूर्णच्या पूर्ण आपल्या प्लॉटला लागलेला हा डांबरी रस्ता आहे.
मित्रांनो, आजचा आपला प्लॉट पुणे या शहरापासून तुम्हाला फक्त 250 ते 255 किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. तसेच मुंबईवरून हा प्लॉट तुम्हाला साधारणतः 275 किलोमीटरच्या आसपास हा तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, अशा सुंदर अशा लोकेशन असणाऱ्या आजच्या प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करा. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही विहीर करा, बोर करा, तुम्हाला हमखास या ठिकाणी भरपूर असं पाणी मिळणार आहे. वाडीमध्ये या गावामध्ये भरपूर विहिरी आहेत, बोरवेल आहेत, त्यांना भरपूर असं पाणी ह्या पूर्ण परिसरामध्ये ह्या ठिकाणी मिळून जात आहे. तर मित्रांनो, ज्यांना खरंच भातशेतीची आवड आहे, भातशेती प्लॉट पाहत असाल तर ह्या प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी या ठिकाणी टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग 1ची प्रॉपर्टी आहे. त्यामुळे तुम्ही सहजरित्या आपल्या नावावर ही प्रॉपर्टी करू शकता. कोणतेही लिटिगेशन या पेपरमध्ये तुम्हाला मिळणार नाहीत. आणि konkanighar हे चॅनल प्रत्यक्षात मालकांना भेटून ते सर्व पेपर व्हेरीफाय करून त्यांचे सातबारे, त्यांचे फेरफार हे स्वतः पाहून या ठिकाणी ह्या प्रॉपर्टी ज्या टायटल क्लिअर प्रॉपर्टी असतात त्याच फक्त आपल्या चॅनलच्या माध्यमातून सेलिंगसाठी या ठिकाणी आणत असतं. त्यामुळे तुम्ही बिनधास्त या ठिकाणी ह्या प्रॉपर्टी पाहून यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करून आमच्याकडून ह्या सहजरित्या जर ह्या प्रॉपर्टी आवडल्या तर परचेस करू शकता. आजच्या आपल्या या प्लॉटमध्ये तुम्ही या ठिकाणी आंबा प्लांटेशन करू शकता, काजू प्लांटेशन करू शकता. या ठिकाणी काही जो भाग आपला थोडा स्टेप बाय स्टेप करायचा आहे या ठिकाणी तुम्ही बांबू लागवड करू शकता. त्याच्यामध्ये अंतर्गत पिकंही या ठिकाणी तुम्ही ह्या भात शेतीच्या प्लॉटमध्ये घेऊ शकता. तसं कलिंगड लागवड असेल, या ठिकाणी ड्रॅगन लागवड असेल, ह्या प्रकारची शेती ह्या ठिकाणी तुम्ही करू शकता. आणि पूर्ण बाजारपेठ जवळ असल्यामुळे 4 किलोमीटर बाजारपेठ असल्यामुळे इथला जो येणारा माल आहे तो सहजरित्या बाजारपेठेत तुम्ही विकूही शकता. तर मित्रांनो, तुम्ही रत्नागिरी कोल्हापूर नागपूर समृद्धी महामार्गापासून काही अंतरावर किंवा जवळपास तुम्ही जर प्लॉट बघत असाल तर या प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या प्रॉपर्टीची किंमत म्हणजे ह्या पूर्ण शेत जमिनीची किंमत मालकांनी या ठिकाणी प्रति एकर 4.5 लाख रुपये या ठिकाणी सांगितले आहे. तर नक्कीच आपल्या बजेटमध्ये असणारी ही प्रॉपर्टी आहे. तसेच लोकेशनला सुंदर लोकेशनला असणारी प्रॉपर्टी आहे. पूर्ण प्युअर मातीची प्रॉपर्टी आहे. यामध्ये तुम्हाला 3.75 एकरच्या आसपास या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण भातशेती या ठिकाणी मिळणार आहे, या प्लॉटमध्ये मिळणार आहे. त्याच्या सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही व्हिजिट करायला विसरू नका. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आमच्या ह्या प्रॉपर्टीज आवडत असतील तर त्यांना नक्की लाईक करा, त्या भरपूर आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून सहजरित्या घरबसल्या पाहता येणार आहेत आणि त्या त्यांना आवडल्या तर तेही आमच्याकडून सहजरित्या या ठिकाणी परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. तसेच अशा नवनवीन प्रॉपर्टी, नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी पाहण्यासाठी न विसरता आमच्या konkanighar या चॅनलला तुम्ही अवश्य पुन्हा पुन्हा या ठिकाणी भेट द्या.
तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी, तीही तुमच्या बजेटमध्ये, तुमच्या आवडत्या लोकेशनमध्ये या ठिकाणी आम्ही प्रॉपर्टी ह्या हजर करत राहू. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.